शेतकरी मित्रांनो, उद्या एक जून दोन हजार चोवीस शनिवार, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस असेल. मात्र उद्यापासून पुढील पाच दिवस महाराष्ट्रातील जवळपास सर्वच भागांमध्ये मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्याच्या दरम्यान एक जून रोजी राज्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पाहायला मिळेल. यामध्ये वडूज, कराड, विटा, त्यासोबतच सांगली, कोल्हापूर, निपाणी तसेच कोकणातील सावंतवाडी आणि रत्नागिरीच्या भागामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उद्या रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही परिसरामध्ये वादळी वारा सुटेल आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता या भागांमध्ये देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर दोन, तीन, चार, पाच आणि सहा जून रोजी राज्यातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या दरम्यान कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. धन्यवाद.